नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आहे तो वेगळ्या विषयावरती आहे आणि तुम्ही म्हणता की पाच सहा दिवस झाले ताईचा व्हिडिओ का आला नाही, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. कारण आपली जी युट्यूब फॅमिली ताई आहेत त्या खूप सगळ्या चांगल्या ताई आहेत, म्हणजे खूप जीव लावतात, तेवढं प्रेम देतात आणि सगळे वाट बघतात व्हिडिओची. तर तुम्ही काळजी करू नका, व्हिडिओ कशामुळे आले नाहीत तर नितीनची तब्येत ठीक नाहीये त्याच्यासाठी व्हिडिओ बनवले नाहीत, व्हिडिओ आले नाहीत. कारण घरात कोणी आजारी असलं की खूप टेन्शन असतं, धावपळ असते, तुम्हाला तर माहिती आहे. आणि आता सध्या खूप ऊन पडतंय, भरपूर ऊन पडतंय, तर सगळ्यांनी भरपूर पाणी प्या, स्वतःची काळजी घ्या, नारळ पाणी प्या, जेवढं शक्य असेल तेवढी काळजी घ्या, उन्हामध्ये फिरू नका. आणि तुम्हाला तर माहिती आहे नितीन कुठं जात नाही वगैरे, पण तरी अचानक त्याची तब्येत बिघडली, त्याला चक्कर आली आणि त्याची तब्येत खराब झाली आणि त्याला ताप भरला. आधी थंडी ताप आली, तर औषधं वगैरे दिले होते, पण तरी पण त्याचा ताप कमी नव्हता होत, त्यासाठी मी त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन आले आणि त्याला सलाईन चालू येतं, तर त्याला पण दाखवते मी तुम्हाला. आणि तुम्ही काळजी करू नका, कारण व्हिडिओ नाही आले की बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की ताई व्हिडिओ का नाही आला, काय झालं काय झालं, तर त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. नाही तर गैरसमज, काही ताई गैरसमज करून घेतात, म्हणजे शंभर पैकी एखादी ताई अशी असते की ती एखादी कमेंट करते की मुलाला बरं नाही आणि मग बरं व्हिडिओ बनवायचं सुचतंय, असे पण कमेंट येऊ शकते. त्यासाठी सांगते की त्याला थोडंसं बरं वाटते म्हणून मी व्हिडिओ बनवते आणि सगळे काळजी करत होते व्हिडिओ का नाही आला त्याच्यासाठी. आणि त्याच्यामध्ये मी गावी पण गेली होती अचानक, इकडनं रात्रीचं गेले, दिवसभर तिकडं आणि तिकडून परत रात्री बसली, तर माझं पण खूप जागरण झालं, त्याच्यामुळे माझा चेहरा सुजलाय. आणि त्याच्यानंतर आले तर मी तिची तब्येत बिघडलेली होती. शक्यतो मी त्यांना सोडून कुठेच जात नाही, अं कशालाच जात नाही, कधीच जात नाही. पण ह्यावेळेस मला माझे काही क्लासमेट आहेत, आमचा ग्रुप तयार झाला आणि त्याच्यामध्ये सगळे इकडेच भेटले मला, मुंबईलाच राहिले सगळे. तर त्यांनी खूप सगळ्यांनी आग्रह केला, जबरदस्ती ते मला घेऊन गेले. एका दिवसासाठी गेले होते त्यांच्यासोबत, कारण माझ्या क्लासमेट मैत्रिणी मित्र सगळे होते आणि त्यांची गाडी होती जाण्या येण्यासाठी. आणि माझ्या एका क्लासमेट मैत्रिणीच्या मुलीचं लग्न होतं, तर त्याच्यासाठी सगळ्यांनी आग्रह केला आणि मला जबरदस्ती सगळे घेऊन गेले. मला जायची खूप इच्छा असती, पण तुम्हाला माहिती आहे माझे किती प्रॉब्लेम असतात, त्याच्यामुळे मी कुठे जात नाही मुलांना सोडून. पण ते म्हणले नाही आणि निखिल पण बोलला की ठीक आहे मम्मी, तू कधीच कुठे जात नाहीस. माझ्या सख्या भावांच्या बहिणीच्या लग्नाला पण नव्हते मी, किंवा कोणत्या कार्यक्रमाला कुठे कोणत्या फंक्शनला मी कुठेच जात नाही, तर सगळ्यांना माहिती आहे. पण त्यांनी खूप आग्रह केला आणि ते म्हणले की एका रात्रीचा प्रश्न आहे, आपल्याला इकडून रात्री जायचंय आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत आपण वापस येऊ. तर ती पण माझी धावपळ झाली आणि आले तर मी त्यांची तब्येत बिघडलेली होती, त्याला खूप चक्कर येत होती, थकवा आला होता. ते पहिल्यांदाच गेली आणि त्यांनी खूप फोर्स केला म्हणून गेली मी, नाही तर नसती गेली. मैत्रमैत्रिणींनी तर केलाच फोर्स, पण तरी माझी इच्छा नव्हती. पण नितीननी खूप फोर्स केला की जा मम्मी, तू कुठेच जात नाही. आणि छोटा मुलगा पण बोलला, निखिल पण बोलला की जा, आम्ही काळजी घेऊ दादाची, तू टेन्शन घेऊ नको, म्हणून मी गेले होते. पण वापस आले, त्यांनी मला सांगितलं नाही फोनवर की तब्येत बिघडली. पण ज्यावेळेस मी वापस आले तर तेव्हा बघितली की तिची कंडिशन खूप खराब होती. हॉस्पिटलला घेऊन आले मी, सलाईन वगैरे चालू आहे त्याला. तर त्याला पण दाखवते तुम्हाला. आणि कुणी वाईट कमेंट करू नका. ज्या वाशीच्या ताई आल्या होत्या भेटायला, त्याच दिवशी संध्याकाळी त्यांची तब्येत बिघडली.
आणि त्या दिवशी मी रात्री पण गावी गेले होते. मी गेले तेव्हा नितीन चांगला होता, पण रात्रीची त्याची तब्येत बिघडली, पण मला त्यांनी अजिबात सांगितलं नाही. आणि तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, जे उन्हात काम करतात किंवा उन्हात बाहेर कामानिमित्त जातात त्यांनी सगळ्यांनी काळजी घ्या. पाणी जास्त प्या, जरी घरात असताना तुम्ही तरी पण पाणी जास्त घ्या. अं, काही नारळ पाणी वगैरे किंवा लिक्विड घ्या, कारण खूप वातावरण खराब आहे. अचानक पाऊस पडतोय, अचानक सकाळी थंडी वाजते आणि दिवसभर खूप गरम होतंय. तर असं वातावरण आहे आणि व्हायरल चालू आहे. तर नितीनला खूप ताप आहे, तर ताप कमी होत नव्हता, तर सलाईन चालू आहे त्याचे कंटिन्यू. तर थोडंसं आता बरं वाटतंय म्हणून म्हणलं चला तुम्हाला सांगावा की व्हिडिओ का आले नाहीत ते. तर नितीनला पण दाखवते तुम्हाला. तर नितीन आता बरं वाटतंय का? इकडे बघ, बरं वाटतंय आता? हे ऊस असं ठेव ना, खाली नको हे करू, मान अवघड. तर हे बघा इकडं सलाईन चालू आहे त्याला.
पहिले झाले आता दुसरे
आता एक संपलंय, दुसरं लावलंय.
तास.
आणि ताप पण आता थोडा कमी झालाय है ना? हा आता बरं वाटतंय ना? खूप ताप होता, एकशे चार ताप होता आणि कमी नव्हता होत तो ताप, आणि एकदम गळून गेलाय नितीन, कारण तापीचं कामच बेकार आहे ना.
हम्म.
काय सांगशील सगळ्यांना?
उन्हाचं ऊन लय मस्त उन्हाने होते.
तू तर कुठं उन्हात जात पण नाही.
तरी पण सात आता थंडी वाजते कधी.
हा कधी ऊन, हा वातावरण खराब आहे, तर काळजी घ्या सगळ्यांनी है ना.
कधी काय. हम्म. थंड चांगलं.
आणि हा एक सांगायचंय तुम्हाला की काय सांगशील?
थंड पाणी पितो ना आपण जास्त, मटक्यातलं पिया, मटके ठेवा.
मटक्यातलं पाणी प्या, फ्रीजचं पाणी कोणी पिऊ नका.
मी पण चांगलं.
हा म्हणजे असं डॉक्टर सांगत होते की फ्रीजचं पाणी पिऊ नका, थंड.
मी पण फ्रीजचं पाणी पितो.
तर हा आधी मध्ये फ्रीजचं पाणी प्यायचं, त्याला बोलत होते मी पिऊ नको, पण त्याने ऐकलं नाही. तर त्या डॉक्टर बोलले की जास्त थंड पाणी फ्रीजचं प्यायचं नाही, म्हणजे फ्रीजचं पाणीच प्यायचं नाही, फ्रीजचं पाणी प्यायचं नाही. आईस्क्रीम वगैरे आपण उन्हा ऊन आहे म्हणून थंड थंड खातो, तर ते खायचं नाही, त्याच्यामुळे तर हा आहे ना.
ज्यूस वगैरे घ्यायचं चांगलं. संत्रीचं वगैरे, मोसंबी, नारळ पाणी.
हा पण ते पण थंड नाही ना, नॉर्मल.
हम्म. नॉर्मल.
हा नाही तो नाही करत, पण आता काय <laughs> कधीतरी इच्छा.
आता वर्षभर चांगला होता क्या?
हो खायला काय द्यायचं?
काय आपलं नेहमीच रोजच.
ओके उठा. बरं वाटतंय का? चक्कर नाही ना?
तर मैत्रिणींनो, आता आम्ही आलोत घरी जस्ट आणि हॉस्पिटल जवळच आहे, जास्त लांब नाहीये. तर नितीनचे सलाईन वगैरे संपले, औषध वगैरे डॉक्टरने लिहून दिले, तर औषध वगैरे घेतले आणि घरी आले. आता नितीनला निखिलने तोपर्यंत बेड वगैरे मस्त बेडशीट वगैरे चेंज केलंय, मस्त सगळं चकाचक केलंय. आणि आता नितीन आराम करीन, तोपर्यंत मी डाळ भाताचं कुकर लावते, डाळ भात बनवते आणि मग नितीनला खायला देते, औषध देते. तर मैत्रिणींनो, भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर चला, बाय बाय.